त्या बातम्या पुरवल्या जात आहेत. निवडणुका आता कुठल्याही क्षणी आचारसंहिता लागेल, निवडणुका तोंडावरती आहेत, बातम्या युद्धाच्या चालू आहेत, बातम्या काश्मीरच्या चालू आहेत आणि बाकीच्या बातम्या बंद झालेल्या आहेत. ज्या गोष्टींवरती गेले चार साडेचार वर्ष आरडाओरड सुरू आहे या देशामध्ये, त्या सगळ्या बंद करून टाकायच्या बातम्या आणि नव्या बातम्या सुरू करायच्या. आज इथे आलेले माझे पत्रकार बांधव, टेलिव्हिजन चॅनलचे असतील, वर्तमानपत्रांचे असतील, हा काय त्यांचा त्यांना त्यांचा दोष नाहीये. मी माझ्या अनेक सभांमध्ये ह्या गोष्टी बोललो पण आहे की काय दुर्दैव या देशाचं की जिथे वर्तमानपत्र आणि चॅनलचे मालक जिकडे विकले जातात तिकडे पुढे काय बोलायचं अजून. आणि आत्ताच्या सरकारमध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे अशी परिस्थिती मी या अगोदर कधीही बघितलेली नाहीये की सगळ्या जेवढ्या संस्था आहेत, मग वर्तमानपत्र असतील, टेलिव्हिजन चॅनल असतील, मग ते सीबीआय असेल, तुमचं रिझर्व्ह बँक असेल, पोलीस असतील, इतर काही असेल, मिलिटरी आर्मी पण घ्या, सगळ्यामध्ये दोन दोन गट झालेत, दोन दोन गट. आणि हे काही लक्षण चांगलं नाही देशासाठी. बातम्या कशा दिल्या जातात आणि बातम्या कशा पसरवल्या जातात, बातम्या कशा छापल्या जातात ते अनेकांना माहिती नसतं. म्हणून काही दोन गोष्टी तुम्हाला सांगतो, जरा कानावरती घालतो तुमच्या. लपवायची असेल तर दुसरी मोठी बातमी आणायची, म्हणजे ती घटना लपली जाते. हे प्रत्येक सरकारात चालू असतं. पण आत्ताच्या सरकारमध्ये ज्या प्रमाणात वाढ झालेली आहे गोष्टींची, अशी वाढ कधीच झालेली नव्हती, कधीच झाली नाही. मी कधीच पाहिली नाही इतक्या वर्षांमध्ये. तुम्हाला आठवत असेल की ते एक नीरव मोदी प्रकरण झालं होतं, एक चोक्सी प्रकरण झालं होतं, आठवत असेल तुम्हाला, आठवत ना? दहा का पंधरा हजार कोटी रुपये घेऊन तो फरार झाला. दुसरा पण असे असे अनेक हजारो कोटी रुपये घेऊन लोक फरार झाले यांच्या काळात, या मोदींच्या काळात. ते ज्या वेळेला सुरू झालं, ज्यावेळेला वर्तमानपत्रामध्ये बातम्या यायला लागल्या, त्यावरती त्यावेळेला एक घटना घडली. घटना कसली घडली? त्या श्रीदेवी गेल्या, एक हिंदी चित्रपटसृष्टीतली एक हिरोईन श्रीदेवी गेले. सगळ्या बातम्या बाजूला काढल्या आणि श्रीदेवी कशा गेले, ती गेली गेली कशी, दारू पिऊन गेली का, अजून कशी गेली का, तशी गेली का, अशी गेली. कोणी टब मध्ये झोपून पत्रकार दाखवतोय की ती अशी झोपली होती.
दुसरी बातमी नाही. आणि याचं कारण असं असतं की अगोदरच्या सगळ्या बातम्या तुम्ही विसराव्यात, तुमच्या डोक्यातनं निघून जाव्यात, याच्यासाठी दुसरी बातमी तयार केली जाते आणि मग सगळ्यांना ती पुरवली जाते. मालकच खिशातच म्हटल्यानंतर काय मग प्रश्न पुढे प्रश्नच येत नाही. आज त्या पुलवामामध्ये आमचे चाळीस बीएसएफचे जवान आज गेले. लगेच त्याच्यावरती रोज बातम्या आपल्या सुरू, pakistan चं पाणी तोडणार का नळातनं द्यायचात काय pakistan चं पाणी तोडायला? काही इंटरनॅशनल वॉटर ऍक्ट वगैरे नावाची काही गोष्ट असते की नाही? जे दोन देशातनं किंवा तीन देशामधनं जे पाणी जातं ते काय एक देश थांबवू शकतो का असा? पण सतत वातावरण तुमच्या समोर असं उभं करायचं की बाबा काय आता pakistan आता एक शत्रू. म्हणजे ते जे बीएसएफचे जवान गेले, जे चाळीस जण, येईल माहिती अजून भरपूर येईल आता पुढे, पण ते जे बिचारे आमचे जे जवान गेले, मी या जवानांना शहीद ते झाले, म्हणजे ते गेले बिचारे, पण ते नुसतेच गेले नाही, ते राजकीय बळी ठरले. वाटेल त्या बातम्या आपल्या वरून फक्त केंद्रात पाठवून द्यायच्या, खाली विकत घेतलेल्या सगळ्या त्या वरच्या दिल्लीतल्या सगळ्या चॅनलनी तर फक्त तेवढ्या बातम्या लावायच्या. रोज रात्री आपली ती माणसं जमवायची आणि कोंबड्या झुंजवत बसायच्या आणि तुम्हाला सतत असं भासवायचं की बाबा आता युद्ध होणार, आता युद्ध होणार. आता नवीन बातमी सुरू केली, देशातली विमानं हायजॅक करण्याचा प्रयत्न. म्हणजे तुम्ही इतर सगळ्या गोष्टी विसराव्यात, म्हणजे तुम्ही राफेल विसरावं, तुम्ही नोट नोटबंदीमध्ये झालेला गैरव्यवहार विसरावा, तुम्ही इतर जेवढे सगळे विषय, मी ते हे सगळे निवडणुकीच्या वेळेला काढणार आहे, आज तो काही दिवस नाहीये, पण तुम्ही ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा की हे काय चालतं. मी काल असंच मला एक व्यंगचित्र सुचलं होतं की pakistan चं पाणी बंद करणार, मग नदीमध्ये काय आडवा बंधारा म्हणून amitshahला बसवणार होते का? की amitshah जा रे झोप त्या नदीमध्ये, अडेल पाणी आपोआप. हे रोज तुम्हाला काहीतरी काहीतरी खोट्या बातम्या सांगतायत.
आज तिथे जे दोन गट पडलेले आहेत, मी तुम्हाला तर खरं सांगतो, आंतरराष्ट्रीय परिस्थिती म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जावरती किंवा त्या त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय लेवलला ते कोण अजित कोण ढवल का देवल हा डोवाल, ajitdowal, या एका माणसाची जर कसून चौकशी झाली ना तर सगळ्या गोष्टी बाहेर पडतील की नेमकं काय प्रकरण होतं, हे काय प्रकरण घडलंय. आज तुम्हाला सांगून ठेवतो, निवडणुकीच्या तोंडावरती किंवा निवडणुकीच्या मध्यात अशीच कुठची तरी कुठची तरी एक घटना घडवली जाईल, मोठी घटना घडवली जाईल आणि तुमच्या सगळ्यांचं लक्ष हे फक्त त्या गोष्टींकडे वळवलं जाईल. तुम्ही इतर बाकीच्या ज्या काही भ्रष्टाचाराच्या या गेल्या चार साडेचार वर्षातल्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या विसरून जाल आणि हे अशा प्रकारची कोणतीही गोष्ट घडवू शकतात. आपली स्मरणशक्ती कमी असते आणि कमी असल्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या तुमच्या डोक्यात असतील या सगळ्या घालवायच्या आणि हिंदुस्थान वर्सेस pakistan एवढ्या फक्त गोष्टी तुमच्या समोर उभ्या करायच्या, एक शत्रू उभा करायचा. या असल्या गोष्टी गेली अनेक वर्ष अमेरिका करत आली. असाच कोणतरी एक मोठा एक बुवाजी उभा करायचा आणि त्याच्या भोवती अख्ख्या देशाचं लक्ष त्याच्या भोवती गुंतवून टाकायचं, बाकीच्या गोष्टी लोक विसरतात. आणि याच्यामध्ये मला बोलण्याचा उद्देश असा की या ज्या मी मगाशी म्हटलं ना की आजच्या खऱ्या बातम्या, आज माझे हे पत्रकार बांधव इथे बसले, इथे पण बसलेले आहेत, एकदा जरा जा दिल्लीमध्ये कानोसा घ्या, तुम्हाला सगळ्या बातम्या कळतील काय चाललंय नेमकं ते. जे काही खरं घडतंय हे टेलिव्हिजन चॅनलवरती येत नाही, फक्त बातम्या पुरवल्या जात आहेत, फक्त सांगितल्या जात आहेत. ज्या दिवशी ही घटना घडली दुपारची, तुम्ही वाचलंही असेल, ऐकलंही असेल, ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी narendramodi हे जिम कॉर्बेट पार्क मध्ये शूटिंग करत होते, चार तास शूटिंग करत होते डिस्कवरी चॅनलसाठी. ही घटना घडल्यानंतर देखील त्यांना माहिती असताना देखील ते तिकडनं निघाले नाहीत, ते शूटिंग करत राहिले. आपल्या घरातली, आपल्या देशातल्या एवढी लोक आज तिथे गेल्यानंतर, बॉम्ब स्फोटात गेल्यानंतर या माणसांची गोष्ट ताबडतोब थांबून हा माणूस दिल्लीला यायला पाहिजे होता, नाही आले.
आणि त्याच्यानंतर तेव्हा तिथे करत असलेली भाषणं ते बघा ना, amitshah चं भाषण चालू होतं त्यावेळेला, नाही थांबलं. narendramodinचं भाषण नाही थांबलं. त्या भाषणामध्ये येऊन परत सांगतायत काय, मला तुमच्या आशीर्वादांची गरज आहे. म्हणजे काय, मतं मागताय परत. एवढे आमचे बीएसएफचे हकनाक जवान तरुण पोरं गेली, त्याला काही नाही याचं, मतं मागतायत. आणि म्हणून मला एक शंका आली की हे अशा प्रकारची एखादी गोष्ट घडवतील निवडणुकीच्या तोंडावर किंवा निवडणुकीच्या मध्यात, की जेणेकरून तुम्ही सगळ्या गोष्टी विसरून जाव्यात. या सगळ्या गोष्टींसाठी इतर चॅनल्स काय काम करायचं ते काम करत असतील, पण या चॅनलने त्या प्रकारचं काम करू नये एवढीच फक्त माझी इच्छा आणि माझी विनंती आहे. सगळाच काय मीडिया विकला गेलाय अशातला भाग नाही. आहेत अनेक चॅनल्स आहेत, काही काही इंग्रजी चॅनल्स आहेत, काही मराठी चॅनल्स आहेत, काही हिंदी चॅनल्स आहेत की जे प्रामाणिकपणे दाखवत आहेत. एक गुजराती पेपर आहे गुजरात समाचार नावाचा, तो या सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी या सरकारच्या विरोधातल्या मांडतोय. गुजराती गुजरात समाचार गुजराती पेपर आहे, मग त्याच्यावरती बॅन टाकणं, तो बंद करायला लावणं, अनेक गोष्टी त्यांच्या सुरू आहेत. साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टींमधनं पत्रकार विकत घ्यायचे, मालक विकत घ्यायचे, हे सगळं एवढे उद्योग सुरू आहेत या देशामध्ये. खऱ्या गोष्टी कोणी काढायला सांगितल्या, काढल्या, गप्प बसवला जातो. वेगवेगळे दबाव येतात त्याच्यावरती, मालकांवरती वेगवेगळे दबाव येतात. त्या एनडीटीव्हीवरती आठवतंय तुम्हाला, एनडीटीव्हीने सगळ्या बातम्या द्यायला सुरुवात केली, त्यांच्यावरती रेट्स टाकले, त्यांच्यावरती प्रणव रॉय आणि या सगळ्यांच्या वरती घरावरती रेट टाकल्या. पण प्रणव रॉय वगैरे सारखी माणसं ही जुनी खिलाडी आहेत, ते ते काय ऐकतात का, ते काय थांबतात काय? त्यांनी अजून जोरात सुरू केलं त्यांच्या विरोधात. आज मराठी चॅनल्स पण आहेत, काही मराठी चॅनल्स आहेत की ज्या खऱ्या बातम्या दाखवत आहेत, खऱ्या गोष्टी सांगतायत. मग तो एबीपी माझा असेल, तुमचा टीव्ही नाईन असेल, साम असेल, झीकडनं काय अपेक्षेची गरजच नाही आपल्याला. हा तो कोण तो तुमचा अर्णब गोस्वामी, काय माणसं बदलतात पैसे मिळाल्यानंतर काय मला कळत नाही. टाइम्स नाव मध्ये बोंबलणारा हाच तो अर्णब गोस्वामी, याच मोदींच्या विरोधात बोंबलणारा, अचानक स्वतःचं चॅनल निघतं काय, बाजूनी बोलायला काय लागतात?
बऱ्याचदा दोन चार वेळा, एक काय सात आठ दहा वेळा झालं असेल, माझ्याकडे त्यांनी मुलाखत पाहिजे, मुलाखत पाहिजे, मुलाखत पाहिजे म्हणून माणसं पाठवली. म्हटलं मी पेड चॅनलला मुलाखती देत नाही.